Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिकमधील प्रसिद्ध पांडवलेणी डोंगर परिसरात जंगलाला भीषण आग लागल्याची घटना समोर आली आहे. या आगीमुळे डोंगरावरील वनस्पती आणि तेथील विविधतेला मोठा धोका निर्माण झाला आहे. आग आटोक्यात आणण्यासाठी प्रशासनाकडून आणि स्थानिक नागरिकांकडून शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. पांडवलेणी हा नाशिकमधील ऐतिहासिक वारसा असलेला परिसर आहे. येथे प्राचीन बौद्ध लेण्या असून त्या पाहण्यासाठी देशविदेशातून पर्यटक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत असतात. मात्र आज लागलेल्या आगीमुळे या संपूर्ण परिसराला धोका निर्माण झाला आहे. या जंगलात मोठ्या प्रमाणावर विविध जैविक मोर, लांडोर, रानडुकर, बिबटे आणि अन्य प्राणी या ठिकाणी वास्तव्यास आहेत. आग वाढत असल्याने या प्राण्यांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. काही प्राणी दुसऱ्या सुरक्षित ठिकाणी पळाले असतील, परंतु काही प्राणी आगीच्या ठिकाणी अडकले असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या भीषण आगीचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये वणवा लागण्याच्या घटना वाढतात. तसेच काही वेळा माणसाच्या निष्काळजीपणामुळे अशा घटना घडतात. जंगलात फेकलेली जळीत वस्तू, विडी सिगारेटचे थोटके आणि कोणी हेतुपुरस्सर आग लावली असल्यास अशी परिस्थिती उद्भवू शकते. आग लागल्याचे लक्षात येताच वन विभाग, स्थानिक प्रशासनाने घटनास्थळी धाव घेतली आहे. या घटनेनंतर पांडवलेणी डोंगर परिसरात वनसंवर्धन आणि संरक्षणाच्या उपाययोजना अधिक कठोरपणे राबवण्याची गरज आहे. जंगलात वणवा लागू नये म्हणून प्रतिबंधात्मक उपाय योजले पाहिजेत. तसेच नागरिकांनीही जंगलात जळत्या वस्तू टाकू नये. आग लागली तर तात्काळ प्रशासनाला माहिती द्यावी आणि निसर्ग संपत्तीचे जतन करण्यासाठी योगदान द्यावे. पांडवलेणी डोंगर परिसरातील जंगलाला लागलेली ही आग मोठ्या नुकसानाचे कारण ठरू शकते. वन विभाग, अग्निशमन दल आणि प्रशासनाने तातडीने कारवाई करून ही आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. मात्र निसर्गाच्या संरक्षणासाठी नागरिकांनी जबाबदारीने वागण्याची गरज आहे. प्रशासनाच्या पुढील कारवाईकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.